नमस्कार, मी आहे Aditii पाटील. मी आहे reiki master, tarot card reader आणि हिप्नोथेरपिस्ट. आज मी रेकीबद्दल बोलणार आहे. डॉक्टर मिकाओ उशुई हे जे फाउंडर आहेत रेकीचे, त्यांनी जे रेकीचं ज्ञान आपल्याला दिलं ते ज्ञान दिव्य, शुद्ध आणि पूर्ण ज्ञान होतं. त्यामध्ये इतर हिलिंग मोडॅलिटीजची भेसळ करण्याची, इतर गोष्टींच्या शक्तींची भेसळ करण्याची गरजच नव्हती. हे कुठेतरी रेकीच्या शक्तीवर किंवा रेकीच्या चिन्हांच्या शक्तीवर अविश्वास दाखवण्यासारखं आहे. खरंच तेवढी इफेक्टिव्हली वर्क करत नाही वाटतं रेकी, म्हणून दुसऱ्या हिलिंग मोडॅलिटीजची त्यामध्ये कंबाईन करून भेसळ करण्याची गरज पडते आहे हीलर्सला. काय आहे की रेकी हिलिंगचं जे ओरिजिनल जे डॉक्टर मिकाओ उशुईंनी रेकी लेवल्स शिकवल्या होत्या, तीनच लेवल्स शिकवल्या होत्या. त्यामध्ये ॲडिशन करत गेले लोक, प्रत्येक हीलर नवीन नवीन स्वतःच्या इंट्युशननुसार, काहींनी स्वतःचं मार्केटिंग करण्यासाठी, बिझनेस वाढवण्यासाठी, बिझनेस म्हणून ग्रो करण्यासाठी रेकीमध्ये नवीन नवीन गोष्टी ॲड करत गेले. रेकीसोबत लामा फेरा, रेकीसोबत प्राणिक हिलिंगच्या techniques, वेगवेगळ्या techniques ते ॲड करत गेले. पण ह्या दोन्ही वेगळ्या प्रकारे काम करणाऱ्या शक्ती आहेत. रेकीमध्ये जी एनर्जी चॅनलाइज होते ती वेगळी शक्ती आहे, प्राणिक हिलिंगमध्ये जी चॅनलाइज होते ती वेगळी शक्ती आहे, लामा फेरामधली कदाचित अजून वेगळी शक्ती असेल. तर ह्या सगळ्या एकत्र करून तुम्हाला करण्याची गरज नाहीये. रेकीची ऊर्जा आणि रेकीची चिन्ह ही इतकी शक्तिशाली आहेत की ती एकटीच तुम्ही वापरून एखादा व्यक्ती पूर्णपणे बरा होऊ शकतो. मानसिक, भावनिक आणि फिजिकल म्हणजेच भौतिक शरीर, शारीरिक आजार जे आहेत ते सगळे रेकी हिलिंगने बरे होऊ शकतात. तर त्याच्यामध्ये वेगळ्या हिलिंगची भेसळ करण्याची गरज नाही आहे. जसं एका देवतेची साधना करत असताना दुसऱ्या देवतेची साधना पॅरलली तुम्ही करू शकत नाही. एकवीस दिवस किंवा अकरा दिवस एकाच देवतेची साधना, उपवास किंवा पूर्ण जे एक साधना तुम्ही करता ते मंत्र जप करता ते स्तोत्र पठण करता ते तर एकाच एकाच पर्टिक्युलर देवतेचं करतात, कारण त्याची फ्रिक्वेन्सी वेगळी असते. त्याची फ्रिक्वेन्सी वेगळी आहे, दुसऱ्या देवतेची फ्रिक्वेन्सी वेगळी आहे. त्या दोन फ्रिक्वेन्सी एकत्र करून तुम्ही वापरायला गेलात तर कधीतरी काहीतरी धोकादायक होऊ शकतं, निगेटिव्ह गोष्टी घडू शकतात, ॲक्सिडेंट्स होऊ शकतात, त्याचा निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. म्हणून असं स्वतःहून कुठल्या तरी मोडॅलिटीज मिक्स करून तुम्ही वापरायला नको आहे की तुम्ही तुमच्या आजारासाठी जर रेकी हिलिंग घेता ते दुसऱ्या व्यक्तीकडे जाऊन त्याच गोष्टीसाठी प्राणिक हिलिंग घेतात आहे, तर कुठेतरी ती ऊर्जा तुमच्यासाठी काम करणार नाही, कारण तुम्ही कुठेतरी अविश्वास दाखवतात आहे. तुमच्या मनात डाऊट आहे की खरंच हे वर्क करतंय का, अच्छा नसेल करत म्हणून आपण दुसरी मोडॅलिटी घेऊ, त्याच्याकडे जाऊन दुसऱ्या व्यक्तीकडनं परत हिलिंग घेऊ. असं केलं तर ते हिलिंग तुमच्यासाठी काम करणार नाही. शंभर टक्के ते जर काम करायला पाहिजे असेल तर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही सरेंडर करून त्या विद्येवर विश्वास ठेवला पाहिजे.
तुम्ही वेगळ्या हिलिंग मोडॅलिटीज शिकत असाल तर तुम्ही एकवीस दिवस आधी त्या पर्टिक्युलर मोडॅलिटीचीच प्रॅक्टिस करा, मग मध्ये गॅप जाऊ द्या, मग तुम्ही रेकीची प्रॅक्टिस करा. रेकीची प्रॅक्टिस करत असाल तर पूर्णपणे लॉयल राहून, एकनिष्ठ राहून फक्त रेकीचीच प्रॅक्टिस करा twenty one days. Twenty one days नंतर तुम्ही दुसरी प्रॅक्टिस सुरू करा, पण पॅरलली दोन वेगवेगळ्या ज्या हिलिंग मोडॅलिटीज आहेत त्याचा एकत्र मिक्सिंग करू नका, भेसळ करू नका. विद्येचं, नॉलेजचं, ज्ञानाचं जे पवित्र ज्ञान आहे, जे शुद्ध ज्ञान आहे, जे त्यांना डिवाइनली गायडेड इंट्युशनने युनिव्हर्सशी कनेक्शन होऊन त्यांना मिळालेलं ते ज्ञान होतं, त्याच्यामध्ये उगीचच आपल्याला वाटतं अरे हे वाक करेल का ते वाक करेल का आणि आपण त्याच्यात ॲड करत चाललं, असं तुम्ही करू नका. स्वतःहून कुठल्याही ओरिजिनल हिलिंग मोडॅलिटीजमध्ये काहीही बदल करू नका. जी पद्धत आहे, जी प्रोसेस आहे, ती प्रोसेस प्रॉपर वेमध्ये तशीच फॉलो करा. आणि प्राणिक हिलिंग पण तुम्ही जर करत असाल त्यामध्ये सुद्धा ज्या हिलिंगची जी पद्धत आहे, ज्या स्टेप्स आहे त्या प्रॉपर फॉलो करा. त्या पद्धतीने केल्यासच तुम्हाला फायदा होईल. आणि पॅरलली करू नका, मिक्सिंग करू नका, नॉलेजचं भेसळ करू नका. दोन वेगळ्या हिलिंग मोडॅलिटीज आहे, त्याच्या नॉलेजची भेसळ करू नका, त्याच्या फ्रिक्वेन्सी वेगळ्या, त्याचं व्हायब्रेशन वेगळं आहे, सो त्यांना मिक्स करू नका. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले सगळे पॉईंट्स पटले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर तुम्हाला अजून क्वेरीज, सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.